काँग्रेसमधून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर अपकमिंग सुरू आहे. अशा नगरमधूनही येत्या काळात बडा नेता भाजपमध्ये जाऊ शकतो अशी चर्चा आहे. याबाबत राधाकृष्ण विखे पाटलांनी विचारलं असता त्यांनी नाव न घेता बाळासाहेब थोरातांवर निशाणा साधला. काही जण काँग्रेसमध्ये राहून भाजप नेत्यांचे पाय धरतात अशी टीका विखेंनी थोरातांवर केली आहे. नेमकं काय घडलंय बघूया.
काही लोक काही लोकांनी भाजपमध्ये यायची भूमिका घेतली आणि काही लोक काँग्रेसमध्ये राहून रात्री भाजपच्या नेत्याचे पाय धरतात. हा फरक फक्त आहे याच्यामध्ये, आपल्या जिल्ह्यातल्या पुरतं बोलतो.
काँग्रेसमधील अ, अनेक नेते जे आहेत ते भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. नगर जिल्ह्यात देखील एका मोठ्या नेत्याचं नाव समोर येते. नगर जिल्ह्यात देखील भविष्यात मोठा राजकीय अ,
हे म्हणतो का राजकीय ही प्रक्रिया निरंतर चालू असते. तर त्यात स्वाभाविकपणे आता तो निर्णय पक्ष श्रेष्ठी घेतात, प्रवेश कोणाला द्यायचा काय द्यायचा नाही. काही लोक काही लोकांनी भाजपमध्ये यायची भूमिका घेतली आणि काही लोक काँग्रेसमध्ये राहून रात्री भाजपच्या नेत्याचे पाय धरतात. हा फरक फक्त आहे याच्यामध्ये, आपल्या जिल्ह्यातल्या पुरतं बोलतो. काही लोक काही लोकांनी भाजपमध्ये यायची भूमिका घेतली आणि काही लोक काँग्रेसमध्ये राहून रात्री भाजपच्या नेत्याचे पाय धरतात.